अखंड हरिनाम सप्ताह सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि त्यानिमित्ताने संपन्न होत असलेला शिवमहापुराण कथा, या कथेचे प्रवक्ते हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज थोरात महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आजचा कथेचा चौथा दिवस या ठिकाणी संपन्न होतोय. गाथा पूजन करण्यासाठी ज्या सन्माननीय मान्यवरांना विनंती करतोय, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचे आणि गाथेचं पूजन करायचं आहे. सन्माननीय श्री एकनाथ निवृत्ती येंदे, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि गाथा पूजन करायचं आहे. सन्माननीय श्री एकनाथ निवृत्ती येंदे.
रामकृष्ण हरी. पुणे जिल्ह्यातील उत्तर भागातील जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र हिवरे खुर्द गाव, दक्षिण काशी म्हणून नुकतंच नावाजलेलं येत असलेलं हे सुंदर असं गाव की जेणेकरून अनेक मंदिरांची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. त्यामध्येच गेली 50 वर्षापूर्वी जे शंकराचं छोटंसं मंदिर होतं, त्या मंदिराचा भव्य प्रमाणात या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे आणि त्याचा सुवर्ण महोत्सवी वर्ष यावर्षी आपण हिवरेकर मंडळींनी मोठ्या आनंदात या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्या अनुषंगाने एक अतिशय सुंदर असं पुष्पावती नदीच्या तीरावर एक लोकेश्वर मंदिराचं त्या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रात लोकप्रिय असणारे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज थोरात जालना यांचा या ठिकाणी शिवपुराणाचा कार्यक्रम आजचा चौथा दिवस आहे आणि अतिशय सुंदर या प्रकारे शिवपूराण या ठिकाणी सादर होत आहे. स्थानिक पंचक्रोशीतील लोकांचा त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग मिळत आहे आणि त्या अनुषंगाने आज हिवरे खुर्द गावामध्ये म्हणजे खरोखर आम्ही भाग्यवान आहोत की जुन्नर तालुक्यामध्ये संतांच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी आमचा ह्या हिवरे नगरीमध्ये जन्म झाला आणि आमचं गाव खरोखर एकपेने एका दिलाने प्रत्येक जो धार्मिक असेल, सामाजिक कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतो आणि एकजुटाने हा कोणताही धार्मिक कार्यक्रम असेल तो यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम या ठिकाणी करतो. हे सर्व श्रेय सर्व ग्रामस्थांना, आबाल वृद्धांना, बंधू भगिनींना या ठिकाणी जातं. त्यामुळं आज हा यशस्वीतेकडे जो कार्यक्रम चालू आहे त्या सर्वांचं ग्रामस्थांचं भैरवनाथ देवस्थानच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण असंच त्यांचं सहकार्य केल्यामुळे जे आपले धार्मिक कार्यक्रम आहेत ते उत्तरोत्तर चांगल्या प्रकारचे पार पडत आहेत. आणि ह्या लोकेश्वर मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे तो दिमागदार सोहळा गेल्या 2 दिवसात 3 दिवस चालू होता, तो कालच संपन्न झाला. आणि त्या अनुषंगाने असणारा हा जो शिवपूराण आहे कालपासून म्हणजे 2 दिवसापासून अतिशय दिमागदार या ठिकाणी रोज त्याला भावस्पर्शी म्हणजे जो आपण म्हणतो त्याला एक प्रकारचा भावस्पर्शी करत एक नाट्यप्रयोगही त्या ठिकाणी साजरा होतो आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. 6 ते 9पर्यंत कथा चालू असते आणि त्याला लोकांचा भरभरून असा प्रतिसाद मिळतो आहे. लोक म्हणतात आम्हाला कथा ऐकू द्या, कारण महाराजांचं जे सुसाव्य त्यांचं जे वक्तृत्व आहे ते भावस्पर्शी आणि लोकांना शिवपूराण आपल्याकडे बऱ्याच वेळा बाकीचे गाथा किंवा इतर पसायदान कार्यक्रम होत असतात, परंतु शिवपूराण प्रथमच आपल्या भागात होत आहे. आणि त्या अनुषंगाने आम्हाला मिळालेले हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज थोरात जालना यांचं सुश्राव्य असं या ठिकाणी शिवपूराण सादर होतं आहे आणि सर्व गावकरी ग्रामस्थ त्या शिवपुराणाला खूप आनंदित आणि प्रेरित झालेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा या धार्मिक कार्यामध्ये ज्या ज्या सर्व आबालवृद्धांनी महिला भगिनींनी ग्रामस्थांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्यांचं मनापासून या ठिकाणी समस्त ग्रामस्थ हिवरे खुर्द आणि भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट पुन्हापासून त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि असं सहकार्य नेहमी ह्या गावावर ठेवावं आणि ह्या गावाची जी प्रगती उत्तरोत्तर व्हावी आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये हे गाव प्रगतीपथावर ही परमेश्वराकडे कालभैरवनाथाच्या चरणी अपेक्षा करतो आणि थांबतो.
जे जीर्ण झालेलं मंदिर होतं की या ठिकाणी कुकडीचा साठा धरल्यानंतर त्या पाण्याचा उपद्रव त्या मंदिरामध्ये होत होता. 5-6 महिने पाण्याचा त्रास त्या मंदिरामध्ये होत असताना ग्रामस्थांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि गेल्या शिवरात्रीला आम्ही या ठिकाणी तो संकल्प केला, मंदिराला सुरुवात केली आणि ह्या शिवरात्रीच्या अगोदर आम्ही मंदिर पूर्ण केलं. सुंदर असं मंदिर त्या ठिकाणी झालेलं आहे. जवळजवळ 40 लक्ष रुपये त्या ठिकाणी आम्ही खर्च केला आहे, पण तो सगळं ग्रामस्थांच्या देणगी आणि वर्गणीमधून. या गावची परंपरा आहे, कुठलेही सामाजिक काम असेल तर ग्रामस्थ घरटी वर्गणी बसवतात आणि दानशूर देणगीदार त्याच्यामध्ये मदत करून तो कार्यक्रम आम्ही पूर्ण करत असतो. या पाठीमागच्याही काळामध्ये भैरवनाथाचं मंदिर असेल, पांडुरंगाचं मंदिर असेल किंवा पंढरपूर या ठिकाणी हिवरे खुर्द ग्रामस्थांची जी धर्मशाळा आहे, या सर्व वास्तू या गावातील देणगीदार आणि वर्गणीच्या माध्यमातून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने संपन्न केल्यात. यावेळेला लोकेश्वर मंदिराचं सुद्धा जीर्णोद्धारापासून तर आत्तापर्यंतचा कार्यक्रम हा सर्वांच्या सहभागाने सहकार्यानेच आम्ही उत्तम पद्धतीनं करू शकलो.